ट्रॅक क्रॉस कर आहे ना. तर मंडळी तुम्ही लवकर नवरदेव बना आणि टांगावर बसा. मंडळी स्मार्ट पार्किंग तुम्ही आपण डायरेक्ट ना दुबईला येईल वजा देखू शकता. जो तो जेने तेने मूड मव. Hey guys, welcome back to my channel. आणि व्हिडिओला सुरुवात होई राहिली ती म्हणजे आज डायरेक्ट चालता चालता सुरुवात करेल आपण आणि बारा एक वाजे जायला आणि आपण सर्वजण आज बी चालणार आहोत फिरायला. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ लागी राहा. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन होस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण उतरणार होतं फाटकला आणि आपल्याला जावानं दमन. तर रेल्वे फाटक व आणि अठपर्यंत रिक्षा येतात आणि आता आपण निघेल वजा बाग बाग चालत चालत. तर मंडळी तुम्ही देखू शकता अट फाटक आडवा आणि आपल्याला रेल्वे ट्रॅक क्रॉस करीन त्या साईडला जावानं रेल्वे येईल. तुम्ही देखू शकतास. आपण जाई ना परत फिरायला दमन. तर आपल्याला जो रेल्वे ट्रॅक आहे तो आपल्याला क्रॉस करीन त्या साईडला जावा नवं. अजून तर काय फाटक लागला नाही तोपर्यंत आपण क्रॉस करले जा. आणि समोर दिशी राही ना तो तंग वापी रेल्वे स्टेशन व आणि आपण रस्ता ट्रॅक क्रॉस कर ना. देखा शहरा आणि वलसाड सुरत तंग जा. आणि आपण फायनली पटरी क्रॉस करलेलं चार जणशी. आणि आता बागा बाग जायला आहे ना आपल्याला ज्या ठिकाणी दमन्या ज्या ठिकाणी दमन्या गाड्या लागत्या ना त्या ठिकाणी आपल्याला जावा ना. आणि गाईज अठ आपला बस स्टँड व वापीना बस स्टँड होय ना रावा वापी होय का लाग काय माहिती. अट व बस स्टँड तुम्ही देखू शकतास. या ठिकाणी बस स्टँडला पुरा लुक चेंज कर टाक दिला, पूर्ण इसकट टाक दिला, तर नवीन बांधी राहणार.
आणि आम्ही आता बसनी वाटे राही ना, कारण की बस मग जावाला काय टेन्शन नाही राहत, त्यामुळे मग आम्ही चारही जण बसनी वाटे राही ना. या ठिकाणी बस लागते आपल्याला जठ जावा आता वापी बस स्टँडवर. पूर्ण आता मॉडिफाय वय राही ना, जो जुना होता ना तो काय मोठा एक दिलं ना, आता नवीन बांधायला सुरुवात करणार आहेत. मंडळी कंस्ट्रक्शन काम चालू राही ना आता उड्डाण पुन्हा. आणि आपण देखू शकता सो मेन वापीना लुक. आणि आपल्याला ना नाश्ता करायला जावा ना म्हणा, बराच टाईम आहे जायला त्यामुळे. आणि या ठिकाणी दमन्या रिक्षा ऑटो काय ओमन्या वगैरे लागत्या. आणि आम्ही रिक्षा स्टँडवर येलो, जर रिक्षाला विचार आहे ना भेटेल तशा नाही तशा, आपल्याला काही एवढी घाई बी नाही, आरामशीर फिरायला व भरपूर रिक्षा होत, काय तशा टेन्शन नाही. तर रिक्षाला एवढा आमच्या आकडे गोळा व्हाय गेला जस पहिला आमना ओळखनाच होता त्या खा एवढा गोळा व्हाय जायला होता जंगतंग आम्हाला विचार राहिला. तर फायनल आम्हाला अर्धा एक भेटेल, तुम्ही देखू शकताच ना आम बसणार आहे मग. तर मंडळी तुम्ही लवकर नवरदेव बना आणि अशी टांगावर बसा नारदाजी ए, प्यार मेरा भूल नाही जाणार रे. तर मंडळी आपण फायनली दमन जो बस स्टॉप त्या ठिकाणी लागेल होता टॅक्सी स्टँड नशा ना, आपण रिक्षामध्ये जस्ट आता उतरणार अंग येलो होतं वापीकडे. तर चालेल मग आम्हाला नाही पेक्षा टॅक्सी स्टँड बस स्टँड दोन्ही होत आणि आपल्याला रस्ता क्रॉस करा ना व केटलो काढे रे. तर आता आम्ही जाहीर आहे ना तशा झेब्रा क्रॉसवर आहे चारी जण बाग बागा. आणि ना मंडळी अटली एकदम सिस्टमॅटिक पद्धत तुम्ही देखू शकतास, एक नंबर नियमना पालन बी एक नंबर करता. स्पेशल चालासाठी आपल्याला बनाडेलं. आणि अठा जवळ देख लाईट रातना सीन एक नंबर रा. आणि मामू आपला काम कर राहील आणि आम्ही वेट कर राहिला की आम्हाला कव परवानगी दे जावासाठी, आणि आपल्याला त्या साईड जाणार होता बीचवर. तर आपण जाऊ शकतास मंडळी, कारण की अंगल्या गाड्या जाई राहण्यात आणि समोरच रिक्षा लागणार होतात आपल्याला अजून एक टाइम रिक्षा जाणार होता. तर चालेल मग. तर आपण बीचनी कोपरा लागेल होतं. आणि मंडळी स्मार्ट पार्किंग तुम्ही देखू शकतास, मोठ्या गाड्या जर लिहिणार ना तरी मग तुम्ही मोठं पार्किंग करू शकतास.
मग वर निघ जाते ना स्मार्ट पार्किंग व आणि तुम्हाला खावाना जेवाना काय लेवाना रावाना अठ सगळ्या सोयीवत आणि समोरच बीच व. आणि मंडळी स्मार्ट रस्ता पुरी डेव्हलप होई राही ना, ऑलरेडी होईलच पण तरी एकदम हे ना एरिया बाकी पॉश होई राही ना, एक नंबर एरिया होई राही ना. तुम्ही या अवश्य फिरायला या आणि फिरत राहा, लाईफना प्रत्येक क्षण आनंदित जगाना प्रयत्न करा. तर मंडळी अशा फील होई राही ना की आपण डायरेक्ट ना दुबईला येईल वजं देखू शकता पॉश एरिया व आणि एक नंबर अशा व्ह्यूजवर फॉरेन वाटी राहना फील, फॉरेन येईल ना फील वाटी राहणार. आणि समोरच बीच व. तर फायनली मंडळ आपण बीचवरीला गेलो होतो हे की नाही. हायवे व पूर्ण समुद्राना जो किनारा ना, किनारा धरी डायरेक्ट हायवे व एक नंबर हायवे व सुपर फास्ट तुम्ही कवडा तांगाडा फक्त कशा यश आपला जोडीदार राहतात मोशी त्यामुळे मग जास्त तांगाडा नाही. यो आपला नारा आणि हव समुद्र किनारा आणि आजूबाजूना परिसर. इतने महंगे महंगे फोन किस लिए लिए? हव बीच देखील तुम्ही नाही पेक्षा आज पुरा जवळ पाणी वा बरं का. हां हो महाराज रातना उमदा होता त्यामुळे आराम पडेल तुम्ही देखा. <laughs> अशा व जो तो जेने त्याने मूडमव आणि आपला दाजी सुद्धा मूडमहेशने डायरेक्ट शूटिंग काढायला लागे जायला होता. आणि वातावरण थोडासा दुसट त्यामुळे मग एवढा खास नजारा काय दिसत नाही. हो दादूस आता जाई पड होता हे की नाही. आणि जो तो जनतेनं आनंद लुटायला मागला गेलं आणि आपण बी अठे कुदणार या ठिकाणी आपला दादूस ना येदा मस्तपैकी बियर लिस्टनी बसेल तुम्ही देखा. चेअर्स दमन लावून आज नाही पिण्यास तर काय पिण्यास तुम्ही अशी गोष्ट बघ. त्याने डायरेक्ट ते माती टाक दिली तर त्याने नाही होते ऑलरेडी त्यात पडेल होते आणि तो त्यात बसेल नाही. तर अशी गोष्ट
बीचवर सगळा भेटतो अरे.
टोटल भेट बियर चाखणा लिया बियर लिया कोणती बी यायल्या तुम्हाला बिंदास पेवायला भेटणार. आणि मनसोक्त पीसनी ना पडू शकतास तुम्ही. जर तुम्ही कॅपॅसिटी जास्त हवी पुरा जिरावू शकतास तुम्ही. आणि जर कमी कॅपॅसिटी हवी आणि जास्त पेवाय गई ना तर तुम्ही अठ ना हवे निघत पडू बी शकतास. पण आता उठाडती जाय तर आता मस्तपैकी आम्ही अट बस जा सुपर फास्ट अशी जाई राहिनी. तर तुम्ही व्ह्यूज देखू शकता अप्रतिम अशा नजारा. आम्ही जाई राहिना चारी जण मध्ये पाणी निघ जा हो.